नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 4 फेब्रुवारी 2025. मित्रांनो, आज आपण आलो आहे धुळेचा तुम्हाला गिर गाय बाजार दाखवणार आहे. बाजाराला सुरुवात झालेली या ठिकाणी एक नंबर गाई असं मित्रांनो. व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण गायींचा या ठिकाणी व्यवहार कसा होतो, किमती वगैरे काय आहेत, पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
गाई आता चार आणलेले.
चार गाई आणलेल्या आहेत.
हो.
कुठली खरेदी आपल्यावाली आजची?
भावनगर.
भावनगरची खरेदी असेल.
भावनगर बीडची खरेदी.
बरोबर. कधी आली होती आपली गाडी?
आज सकाळी उतरली.
आज सकाळी गाडी आली होती. आपण चार गाई आणलेल्या आहेत आणि त्या पण टॉप मॉडेल आणलेले आहेत आज.
हो. टॉप मॉडेल, एक नंबर गिर गाई ओरिजिनल.
बरोबर, एक नंबर ओरिजिनल गिर आणलेली.
हो.
तर मित्रांनो, प्रॉपर या ठिकाणी यांची दावा नसते, एक नंबर व्यवहार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण यांचा नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना क्वालिटी वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही क्वालिटी पहा. ओरिजिनल गिर गाय मित्रांनो, माथा कान याच्यावर गिर गायची पहिचान होते.
ओरिजिनल गिर गाई.
क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर आहे, शांत गाय, एकदम सुंदर आहे दिसायला. चार गाई आणलेली आहेत. काल आज सकाळी त्यांची गाडी आलेली मित्रांनो. एकदम गरीब आहे. कान वगैरे पहा मित्रांनो, माथा पहा, शिंग पहा याच्यावाले. ओरिजिनल गिर गाईला म्हणतात. बाकीचे बरेच बने तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल, गाय ओरिजिनल नसते तरी ओरिजिनल सांगता आपल्याला ते. हे पहा, क्वालिटी पहा मित्रांनो. तर शेड काय ऑफर आहे गाईची?
इसका ऑफर है 1,20,000.
1,20,000. व्यवहारामध्ये कमी जास्त काही?
हो, कमी जास्त होऊ शकतात.
100%.
100% कमी जास्त.
बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
मागितलेली आहे.
हो.
आता 95 याला मागू राहिले.
55,000ला.
95.
95,000ला मागितली गेली तर आपल्या लाखाच्या वरती द्यायची आपल्याला ही.
हो.
कारण क्वालिटी एक नंबर आहे.
दोन टायमाचा 16 ते 17 लिटर दूध काढणारी गाई आहे.
दोघा टाइमला 16-17 आरामात.
हो, आरामात.
गाभण आहे काही?
गाभण आता 10-12 दिवसात जनतील.
10-12 दिवस घेणार आहे अजून.
आणि गरीब आहे, लय गरीब, एकदम शांत गरीब आहे.
एकदम शांत आहे. पहा मित्रांनो, एकदम शांत आहे. क्वालिटी मित्रांनो. दाताला कशी असेल तेडी माई?
हा?
दाताला कशी असेल?
दात में भी छे.
दातो मी 6 दात आहे मित्रांनो. दाताला 6 दात आहेत. क्वालिटी एक नंबर आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. दुधाला कमीत कमी दोघा टाइमला 17-18 लिटर दूध देणार आहे.
दूध.
किती अंदा आहे?
हा, हे आता दुसरा व्यातला.
किती अंदा आहे? दुसरे दापेला आहे अभि.
हा,
क्वालिटी मस्त आहे मित्रांनो, एक नंबर आहे. शांत गाय, एकदम सुंदर गाय. पाहू शकता आपण. स्वतः मी हात लावतो मित्रांनो. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर गाय. हे पहा, हे एकदम बर शांत गाय. आता किती दिवस घेणार आहे आता ही?
10 ते 12 दिवस.
10 ते 12 दिवस घेणार आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम शांत आहे. डोळ्याला पण चांगली आहे, दुधाला पण चांगली असेल. मी स्वतः हात लावतो मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर आपण नंबर टाकलेला असो. हे पहा मित्रांनो, हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो. हे एक नंबर गाय आहे, शांत गाय, एकदम सुंदर गाय मित्रांनो. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पहा, तुम्हाला चारी गाई सोडून दाखवणार आहे. हे पहा क्वालिटी वगैरे आपण. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करत जा मित्रांनो. तुम्हाला मी पूर्ण चारी गाय कव्हर करणार आहे आज व्हिडिओच्या माध्यमातून. त्यांची गुजरातची खरेदी असते, प्रॉपर या ठिकाणी दावा नसते. तुम्ही कधी पण आले तरी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचे गाय भेटेल मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होतात, सांगायची किंमत असते ती.
क्वालिटी पहा मित्रांनो, गाईची क्वालिटी शांत गाय मित्रांनो. मी स्वतः हात लावतोय, पाहू शकता आपण या ठिकाणी. गाय एकदम मस्त आहे, सुंदर गाय एकदम. दुधाची कॅपॅसिटी पण चांगली वाली. ही पाहिजे पण आता आता ही कांकरेजमध्ये मिक्समध्ये बाई, बरोबर.
ही काँक्रेट मिक्स
हे पहा मित्रांनो, ही कांकरेज आहे, गुजरातची कांकरेज. ही काय जनलेली का गाभाने?
जनलेली आहे.
किती दिवस झाली हिला?
जिला हे आता 4 दिवस झाले.
4 दिवस झाले. का चीकमध्ये का दुधामध्ये अजून?
आता चीक मध्ये आता आता एका टायमाला, आता दोन टायमाला 9 लिटर चीक आता चालू मध्ये.
किती देते दोघा टाइमला? 9 लिटर.
हो, दोन टायमाचा.
दुधाला कशी असते?
एका टायमाला 5.5 लिटर दूध काढेल.
बरोबर. एका टाइमला 5.5, दोघा टाइमला 11 दिल ती आरामात.
हा, 11 लिटर काढेल.
बरोबर. किती अंदाज येते ही?
हे आता दुसऱ्याला आहे.
दुसऱ्या वेताला आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी वगैरे चांगली आहे. कांकरेज जाते काही?
हो, गीर आणि कांक्रेज मिक्स मिक्स.
कांकरेज, गिर आणि कांकरेजमध्ये मिक्सर आहे. बरोबर. किती अंदाज?
हे ना,
तर मित्रांनो पाहू शकता क्वालिटी वगैरे चांगली गायची, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. किंमत काय सांगितली मग आपण हिची?
याची किंमत आहे 60,000.
60,000 रुपये. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होतील.
कमी जास्त होऊ शकतात.
बरोबर. दुधाला पण चांगली आहे.
एकदम गरीब आहे.
बरोबर. पाच सहा.
हात टाकून बघा, एकदम हात टाकून बघायचं.
बरोबर. क्वालिटी पहा मित्रांनो, हे पहा, हे पहा मित्रांनो, एकदम शांत गाय आहे, दिसायला पण चांगली मित्रांनो आणि दुधाला पण चांगली. दोघा टाइमला 11 लिटर दूध देणार आहे.
तिच्या पोटात खाली वासरी आहे.
वासरी का आता?
हो, फिमेल.
मी आपलं फिमेल आहे का?
आणि दुसरा वेत आलाय.
फिमेल आहे मित्रांनो. दुसऱ्या वेतालाही
हो, गीर आणि कांकरेज मिक्सर.
मिक्सर आहे गिर कांकरेजमध्ये. बरोबर. चांगली क्वालिटी मित्रांनो. 4 गाई आहेत, पूर्ण चारही गाई तुम्हाला दाखवणार आहे मी. आता एक दोन गाई दाखवल्यात आणि दोन गाई दाखवणार आहेत. दाखव बरं दोघी गाई आता दुसऱ्या. एक एक गाय तुम्हाला सोडून दाखवतो मित्रांनो. क्वालिटी तुम्ही पत्ता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, शेअर करा. दुधाला 11 लिटर आहे, 5-7 दिवस झाले जणायला. हिच्या खाली फिमेल आहे मित्रांनो, वासरी आहे लहान. हे पहा इकडे क्वालिटी वगैरे चांगला व्यवहार आहे मित्रांनो. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. इकडे पहा, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे, 4 गाई आहे त्यांच्याकडे. इकडे पण एक आहे. ए वेर को अंदर भाई सलमान काय. तर मित्रांनो क्वालिटी वगैरे पाहू शकता हिची पण एक नंबर क्वालिटी आहे, प्युअर गिर ही पण. तर काय ऑफर हिची वाली?
हिची ऑफर आहे 85,000.
85. आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, सांगायची किंमत फक्त ती.
कमी जास्त होऊ शकतात.
गाभण आहे काही?
गाभण आहे.
किती दिवस घेणार आहे अजून?
हे 10-12 दिवस घेणार आहे.
10-12 दिवस घेणार आहे अजून मित्रांनो, 10-12 दिवस घेणार आहे. क्वालिटी वगैरे तुम्ही पहा, चांगली क्वालिटी आहे. दुधाला कशी असेल दोघा टाइमला मिनिमम अंदाज?
दोन टायमाला कमीत कमी दोन टायमाला 12 ते 13 लिटर काढते.
दोघा टाइमला 12-13 दिली ती.
हा, हे दुसऱ्याला आहे.
बरोबर. किती अंदाज येत आहे? दुसऱ्या वेताला मित्रांनो. क्वालिटी वगैरे चांगली आहे, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होतात, सांगायची किंमत असते त्यांची. चांगली क्वालिटी मित्रांनो. किती दिवस घ्यायला नाही?
10 ते 12 दिवस.
10 ते 12 दिवस घेणार आहे. बरोबर. बांधा. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा.
सांगायची किंमत असेल मित्रांनो 85,000, एवढी काही किंमत नसेल, व्यवहारामध्ये करून दाखवले कमी जास्त. आता तिकडे एक आहे, चार गाई त्यांनी आपल्याला दाखवले, म्हणजे तीन दाखवले, आता तो एक चौथी दाखवत आहे अजून. हे पहा, हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहिजे. तर काय ऑफर सेटिंगची?
ही आता जनलेली आहे.
जनलेली. किती दिवस झालेला आता?
हिला जनाला झाले आता एक 7 ते 8 दिवस झाले.
हो, 7 ते 8 दिवस झाले. काय दुधाला कशी असेल मग?
दुधाला आता एका टायमाला 5.5 लिटर दूध आहे.
एका टाइमला 5.5, दोघा टाइमला 11 देणार ते.
हो हो, 11 लिटर.
बरोबर. किती अंदाज असेल ही?
दुसरा आहे.
दुसऱ्या वेताला मित्रांनो, दुधाला पण चांगली. ऑफर काय सांगितले आपण?
चोपर आहे 85.
85. व्यवहारामध्ये बसल्यानंतर अजून कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होऊ शकतात.
बरोबर. सांगायची किंमत असे प्रॉपर या ठिकाणी दावा नसेल मित्रांनो. व्हिडिओच्या माध्यमातून आपण चारी गाई दाखवले तुम्हाला. व्यवहार पण चांगला आहे या ठिकाणी. प्रॉपर दावा नसेल. कधी पण या बाजार मंगळवारी असतो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या गाई भेटणार आहेत. तर सेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव चंदू शेठ. माझा मोबाईल नंबर आहे 9834378282, 9834378282.
बरोबर बरोबर. हर दिन 24 घंटे आपली या पे दावण होती.
24 तासात आपल्याकडे चांगल्या गिरगाई ओरिजिनल आणि क्रॉसमध्ये भेटतील.
बरोबर, भेटेल. बरोबर बरोबर.
24 तासात केव्हा बी फोन करा. कितीही गाई गाई पाहिजे आपल्याला, जास्त जास्त गाई भेटते आपल्याकडे.
एक बरोबर. आपल्याकडे कोणकोणत्या जातीचे गाई भेटतात मग?
आपल्याकडे गिर गाई भेटते, गिरमध्ये क्रॉस जर्सी क्रॉस भेटते आणि गिरमध्ये काँग्रेस भेटते, प्युअर काँग्रेस गाई पण भेटते.
हो, बरोबर. कांकरेज बी भेटेल. बरोबर. तर मित्रांनो, त्यांच्याकडे संपूर्ण गाई भेटतात मित्रांनो आणि व्यवहार बी चांगला यांचा आला. जर कोणाला या ठिकाणी गाई वगैरे घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. मोबाईल नंबर पण सांगितला मित्रांनो. तर या या ठिकाणी प्रॉपर या ठिकाणी दावण असते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये.